नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ नेहमीप्रमाणे खास असणार आहे, कारण की आपण आज करणार आहोत अनबॉक्सिंग. आता आपण ऑर्डर टाकलेलीच आहे परवा दिवशी, आज तो प्रोडक्ट येणार आहे ॲमेझॉनवरनं. तर तो प्रोडक्ट कसा आहे त्याचं अनबॉक्सिंग आपण करून तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. आपण जे मागवलं आहे तो प्रोडक्ट आता आपल्या घरी आलेला आहे. तर चला आपण त्याचं अनबॉक्सिंग करूया. अनबॉक्सिंग करणार आहोत. तर सारंग म्हटलं मी करतो. वाव, थांब हे बॉक्स काढूया पिल्लू, उचल. तर आपण जो मागवला आहे तो लिब्राचा sandwich maker मागवला आहे आणि त्याचा जो मॉडेल नंबर आहे LSG03 आणि 750 वॅटचं आहे. इथं बघू शकता LSG03 750 watt 3 in 1 sandwich maker आहे. तर सुरुवातीला आपल्याला भेटला हा युजर मॅन्युअल, ह्याच्यामध्ये सगळे इन्स्ट्रक्शन्स आहेत. आणि म्हणून काढता येणार नाही तुला बहुतेक.
हे पहिलं काला.
काढ. आता हे जे आहे पहिलं हे प्लेट्स आहेत, म्हणजे जे जे 3 in 1 लिहिले ना, हे तीन प्रकारचे हे प्लेट्स आहेत, युजर मॅन्युअल्स. इथे पाहू शकता सारंगचं किती उत्सुकता आहे. सारंग स्वतः त्या बॉक्समधून sandwich maker बाहेर काढलेला आहे. लगेच मी पकडलं आणि खाली पडू नये म्हणून. तर याचा जो लुक आहे सिम्पल लुक आहे. तर हे असं अजून काय आतमध्ये वॉरंटी कार्ड आहे का? ते वॉरंटी कार्ड आहे का? हां, येस, हे आहे वॉरंटी कार्ड जे त्याच्यासोबत मिळतं. तो वॉरंटी कार्ड भेटल्यानंतर पटकन आपण स्कॅन करून घ्यायचं, म्हणजे आपली वॉरंटी स्टार्ट होते. म्हणजे काय झालं तरी आपल्याला रिप्लेसमेंटसाठी अप्लाय करता येतं.
हे दाखवू.
ते युजर मॅन्युअल आहे, थांब, इन्स्ट्रक्शन्स असतील काहीतरी कसं यूज करायचं वगैरे, हे सगळी इन्स्ट्रक्शन्स आहेत. पण पहिलं आपण बघूया प्रोडक्ट कसं आहे ते. म्हणून बाहेर काढ, हळूच काढ, खाली आदळू नकोस. तर त्याचं लुक बघू शकता, अतिशय प्रीमियम लुक आहे, क्वालिटीसुद्धा एकदम परफेक्ट आहे.
इथून असं करायचं.
हां, ते हां क्लिप ओपन कर. हां, मी काढून देतो, तो ओपन कर. असं सिम्पल असं क्लिप बाहेर काढलं नाही. हे ते प्लेट निघतंय का? बघितली का मम्मी? हे असं बटन बहुतेक प्लेट आहे ना. तर श्रुतिका दाखवते की ते जे प्लेट्स आहेत ते आपण कसं काढू शकतो आणि परत नंतर दुसरं प्लेट्स कसं लावू शकतो ते श्रुतिका आता आपल्याला दाखवते. हे आणि हे दोन्ही निघतं का प्लेट्स?
हो.
Wow, super.
हे प्लेट्स निघतात असे म्हणजे, आणि हे आहे तो आपला मेन हीटर जो ॲक्शन करतो हीटिंगचं. हे दोन आहेत कॉपर जिथं गरम सुरुवात होतं. तर हे असे दोन प्लेट्स हेत आहेत. अजून काय बघू ते बॉक्समध्ये. तर सारंगीला मी काढायला सांगितलं दोन प्लेट्स, तू दोन प्लेट्स काढ आता. Thank you दीदी. हे आहे sandwich maker फर्स्ट साचा, सेकंड साचा आता मनू काढतोय, थर्ड साचा मी काढतोय. हे एक साचा आहे, म्हणजे असे तीन प्रकारचे साचे भेटणार. सिम्पल आहे, क्वालिटी प्रोडक्ट आहे. Libra हे आमच्यासाठी सुद्धा नवीन ब्रँड आहे, पण ह्याची जी प्लेट्सची क्वालिटी बघता ना, एकदम क्वालिटी प्रीमियम आहे आणि त्याचबरोबर त्याचा लुक सुद्धा बेस्ट आहे. म्हणून दाखवते आपल्याला काय काय प्रोडक्टमध्ये. तर जसं श्रुतिकाने आत्ता काढून दाखवलं तसं सेम पद्धतीने फॉर एक्झाम्पल तुम्हाला आता कधी सँडविच करायचं असेल तर फक्त इथे इझी प्रेस करायचं, हे असं ओढायचं आहे. म्हणजे पहिला इथं फिट करायचं, परत इथं दाखवू मी, हे असं ओढून बाहेर काढायचं. म्हणजे पहिला इथं असं, हां
हे असं हे साचा आहे. हे तर पहिलं ह्याच्या आत घालायचं इकडे, हं, आणि मग हे खाली ठेवायचं आणि हे खाल्ला ओढायचं आणि असं प्रेस करायचं.
थांब म्हणून, त्यानंतर हे खाली ठेवायचं, हे दोन्ही वडून आणि प्रेस करायचं, म्हणजे हे हुक इथं लॉक होऊन जातं.
हे परफेक्ट बस. आणि मग इकडचं पण हे पण हे आहे, हे इथं साचा हे ह्याच्यात घालायचं आणि हे आपलं असं जर असं प्रेस केलं की ओके फिट.
मस्त परफेक्ट आहे का. आम्ही अजून एक sandwich maker बघितलं होतं ज्याच्यामध्ये हा जो साचा आहे म्हणजे फिक्स्ड आहे, हे निघत नाही एवढंच. मग प्रत्येक वेळेस आपण अशाच प्रकारे सँडविच करून खाऊ शकतो. कधी आपल्याला वॅफल करायचं असेल तर कधी आपल्याला हे साचा वेगळा असल्यामुळे ह्याच्यामध्ये आपण काहीतरी काही नवीन करू शकतो. तर अशा प्रकारे आपला हे प्रीमियम क्वालिटीचा sandwich maker आहे आणि ब्रँड आहे Libra. तर ज्याचा लुक आहे, त्याची क्वालिटी आहे, त्याचे साचे आहेत, एकदम प्रीमियम आहे आणि बेस्ट आहे.
आता का इथं नोटबुक ठेवायची. लेतो.
तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा हा प्रोडक्ट ॲमेझॉनवरून मागवू शकता. पहिली गोष्ट म्हणजे हा प्रोडक्ट छान आहे, प्रीमियम आहे, त्याची क्वालिटीसुद्धा एकदम उत्तम आहे. दुसरी गोष्ट, आपण ऑनलाईन मागवल्यामुळे ना हा प्रोडक्ट सेफली आपल्या घरापर्यंत आलेला आहे. कुठे डॅमेज नाही, कुठं फॉल्ट नाही, काहीच नाही, प्रॉपर आहे. सगळं आम्ही चेक केलेलं, व्यवस्थित आहे प्रोडक्ट. आणि त्याचं लुक तर इतकं प्रीमियम आहे. हा प्रोडक्ट कसा आहे ना, 3 in 1 आहे. रेग्युलर जो प्रोडक्ट असतो फक्त फिक्स्ड असतो, फिक्स साचा त्याच्यामध्ये असतो, त्याच्यावरतीच आपण सँडविच बनवून खायचो. परंतु हा जो प्रोडक्ट आहे याच्यामध्ये 3 in 1, आपण इथं वॅफल बनवू शकतो, ग्रिल करू शकतो आणि रेग्युलर सँडविच बनवू शकतो. हा जर प्रोडक्ट आवडला असेल तर तुम्ही सुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हा प्रोडक्ट मागवू शकता. आणि अजून एक दुसरी गोष्ट आहे, जर तुम्हाला प्रोडक्ट आवडला नसेल, प्रोडक्ट डॅमेज झाला असेल तर तो इझिली रिटर्नही करू शकता. तर हाच पर्पज आहे हा व्हिडिओ बनवायचा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला अनबॉक्सिंगचा, आणि फर्स्ट टाईम मी काहीतरी असं प्रोडक्ट अनबॉक्सिंगचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.